नमस्कार श्रोते हो, सोनेरी पान या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकत आहोत अस्तित्व या कथेचा भाग दुसरा. मागच्या भागात आपण मनाली आणि तिच्या परिवाराविषयी वाचले होते. आता पुढे. बाई बाई, काय घाई झाली होती लेकाच्या लग्नाची, फोन करून सुद्धा विचारावेसे वाटले नाही तुम्हा दोघांना. आणि मी मेली उगाचच ज्याला त्याला भावाचे आणि भाच्याचे कौतुक सांगत बसते. आकाशच्या आत्याला मंजिरीताईंना येऊन एक तासही झाला नव्हता, तर त्यांचा तोंडाचा पट्टा चालू झाला होता. अहो ताईसाहेब, इथे माझं कोण ऐकतंय? किती मागे लागले होते यांच्या आणि आकाशच्या. एकदा ताईसाहेबांना बघून जाऊ दे मुलगी, नंतर पुढचं ठरवू. पण नाही, तुमचा भाचा गुडघ्याला बाशिंग बांधून बसला होता. काय बघितलं काय माहीत तिच्यात. शालिनीताई म्हणाल्या. अगं ताई, आकाश म्हणाला केलं तर त्याच मुलीशी लग्न करेन, म्हणून मग तुझी येण्याची वाट बघितली नाही. पण त्यासाठीच तर तुला 2 महिने आधी बोलावलं. तुझ्या सवडीने घे मुलीला बोलून आणि हवं ते विचार. आकाशचे वडील माधवराव बहिणीची समजूत काढत म्हणाले. ते तर मी करेलच रे, पण निदान एखादी कमवणारी मुलगी बघायची. ही काय गाणारी बघितली. मंजिरीताई तनतनत म्हणाल्या. तुमच्या भाच्याला त्याच्यापेक्षा वरचढ मुलगी नको होती. शालिनीताई चहाचा कप मंजिरीताईंच्या हातात देत म्हणाल्या. वरचढ कशाला, त्याच्यापेक्षा कमी कमवणारीही मिळाली असती ना. तुझं सगळं बरोबर आहे, पण हे तुझ्या भाच्याला कोण समजवणार? माधवराव चहाचा घोट घेत म्हणाले. यावर हात झटकत मंजिरीताईंनी शालिनीताईंना विचारले, किती वाजता येणार आहे तुझा लेक? 7 वाजेपर्यंत येईल. त्यालाच विचारा मग, मी लागते स्वयंपाकाला, तुम्ही थोडा आराम करा. आराम कसला करते आता, आण भाजी बिजी निवडायची असेल तर देते निवडून. मंजिरीताई माधवरावांची मोठी बहीण. लग्न झाल्यावर 1-2 वर्षातच त्यांचे यजमान एका अपघातात गेले. तेव्हापासून त्यांच्या मागे सगळा कामाचा व्याप मंजिरीताईंनीच सांभाळला होता. त्यांच्या घरी तर त्यांचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेघ होती. सगळा आर्थिक व्यवहार त्यांच्या हातात होता. त्यामुळे माधवरावही आपल्या बहिणीला सांगूनच सगळ्या गोष्टी करत. मंजिरीताईंना मूलबाळ नव्हते. आकाश त्यांचा लाडका भाचा होता. पण माधवरावांनी आकाशचे लग्न त्यांच्या परस्पर ठरवले होते, म्हणून मंजिरीताई नाराज होत्या. आकाश आल्यावर त्याला चांगलाच फैलावर धरते असा मनात विचार करत मंजिरीताई एकीकडे रागारागाने भाजी निवडत होत्या. तेवढ्यात पहला पहला प्यार है पहली पहली बार है हे गाणं गुणगुणत आकाश आत आला आणि हॉलमध्ये असलेल्या जिन्याने वरती जाऊ लागला.
किचनमधून वरती गुणगुणत जाणाऱ्या आकाशला आत्याने बघितले आणि मोठ्याने म्हणाल्या, वा वा, सुनेने तर घरी येण्याआधीच सगळ्यांना आपल्या तालावर नाचवायला लावलेले दिसते. नाही नाही, चुकलंच, नाचायला नाही गायला. शालिनी, ढोलकी घे तू वाजवायला. हे ऐकून वरती जाणारा आकाश तिथेच थांबला आणि अरे आत्या, तू खालीच आहेस तर, असे म्हणत पळतच जिना उतरला आणि किचनमध्ये जाऊन आत्याच्या गळ्यात पडला. कशी आहेस आत्या तू? भाच्याच्या मिठीने आत्याचा राग जरा कमी झाल्यासारखा वाटला. मी चांगली आहे रे, पण तुला काय झालंय असं वागायला? काय झाले आत्या? आणि तू इथे किचनमध्ये काय करते आहे? मी तर वरती तुझ्या रूममध्ये जाणार होतो तुला भेटायला. तुझ्यासाठी तुझी आवडती मटकी भेळ पण घेऊन आलो आहे. लबाड आहेस हो, आत्याचा राग काय लगेच भेळीने जाणार नाही. आधी तुझ्या होणाऱ्या बायकोला घेऊन ये. एवढंच ना, उद्याच येतो तिला घेऊन. एवढं बोलून आकाशने भेळीचं पॅकेट आईकडे दिलं आणि म्हणाला, आई हे बघ, भेळ घेऊन आलो आहे, ती काढून ठेव, नाहीतर मऊ पडेल. मी आलोच फ्रेश होऊन. लवकर ये रे, तू आल्यावरच खाऊ एकत्र, मंजिरीताई लाडक्या भाच्याला म्हणाल्या. माधवराव आणि शालिनीताई मात्र एकमेकांकडे बघत हाच विचार करत होते की लेकाला बरोबर आत्याचा राग काढता येतो. थोड्याच वेळात आकाश खाली आला. आपल्या परीने त्याने आत्यांची मनधरणी केली आणि उद्याच मनालीला भेटायला घेऊन येण्याचे प्रॉमिस त्याने आत्याला केले. क्रमशः कशी होईल मनाली आणि आत्याची पहिली भेट, वाचू पुढील भागात. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.